नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे आमच्या शाळेतील मॅडमचा बड्डे. तर या ठिकाणी पाहू शकताय, त्यांच्या बड्डेसाठी आम्ही सर्वांनी मिळून केक आणलेला आहे आणि त्या आहेत ह्या मॅडम, त्यांचं नाव आहे डांगे मॅडम. तर पाहू शकताय, छानपैकी त्या बोलत होत्या बड्डेनिमित्त त्यांच्या मुलांना. आणि आम्ही सर्वांनी असं ठरवलं की मुलांमध्येच सेलिब्रेट बड्डे करूयात, म्हणून आम्ही सर्वांनी शाळेमध्येच बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. तर पाहू शकताय, खूप छान वाटत होत्या त्या दिवशी, मॅडम पण दिसत होत्या आणि मुलं पण खूप खुश होती की आज आपणाला केक खायला मिळणार. आणि मॅडमचा स्पेशली मॅडमचा बड्डे म्हणल्यास ते तो वेगळाच अनुभव असतो मुलांसाठी देखील. तर या ठिकाणी पाहू शकताय, सुरुवातीला मॅडमना बड्डे विश करून सर्वांनी केक कापलेला आहे मॅडमनी. आणि आता कचरे मॅडम आहेत त्या त्यांना केक खाऊ घालत आहेत. तर चांगलीच थट्टा मस्करी पण चालू होती, एन्जॉय पण छान होतं चालू. खूप वेगळं असं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं आणि छान पण वाटत होतं. या ठिकाणी मी पण होते उभा. तर पाहू शकते, फोटो वगैरे काढायला चालू होते, छान वाटत होतं. मुलं पण खुश होती की आता आपणाला छान वाटणार, मॅडमचा बड्डे आपण आज पाहिलो. कसं असतं, छोट्यांचे बड्डे मुले सेलिब्रेट करताना त्या ठिकाणी जातात, परंतु मोठ्यांच्या बड्डेला जास्त मुलं नाहीतच ना, त्यामुळे आणि स्पेशली मॅडमचा म्हणल्यास तर वेगळंच असतं. आता या ठिकाणी मी मॅडमले केक खाऊ घालत होते. अशा प्रकारे छान असा आम्ही मॅडमचा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे आणि मॅडम पण त्या दिवशी खूप खुशमध्ये होत्या, कारण की वेगळ्याच त्या फिलिंग असतात ना की बड्डे म्हटल्यानंतर त्या दिवशी त्या खूप म्हणजे सर्वांचे फोन येणं, विश करणं असं चालू होतं आणि सर्वांनी छान प्रकारे त्यांचा बड्डे पण आनंदामध्ये सेलिब्रेट केलेला आहे. शूटिंग काढायला चालू होती आणि मी मध्येच येऊन उभा राहिलेले आहे, पाहू शकताय तुम्ही. पण माझ्या लक्षातच आलं नाही की या ठिकाणी शूटिंग चालू आहे. परत मी बाजूला सरकलेले आहे आणि नंतर चालू होतं बऱ्याच असं बोलणं वगैरे, आमच्या गप्पा गोष्टी मस्करी पाहू शकताय, खूप छान वाटत होतं. आणि आता आम्ही एकमेकींना केक खाऊ घातल्यानंतर परत मुलांमध्ये पण तो केक दिल्या देण्यात आलेला आहे मुलांना पण खायला. आणि त्यातील बरीच मुलं आणखीन मॅडम आम्हाला केक पाहिजे आहे, आम्हाला खूप केक आवडलेला आहे असं म्हणून या ठिकाणी चालू होती थट्टा मस्करी. तर छान प्रकारे मॅडमचा बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. त्यानंतर आमचं बाहेर जायचं नियोजन ठरलेलं होतं. तर या ठिकाणी कचरे मॅडम आणि नांदे मॅडम बड्डेचा केक देत आहेत मुलांना सर्वांना.
मुलं पण आवडीने तो केक खातो आहेत. त्यानंतर आम्ही ठरवलं की बाहेर कुठेतरी स्पेशल पार्टी करायला जायचं म्हणून. तर या ठिकाणी पाहू शकता आम्ही चौघी पण गेलेलो आहोत एका हॉटेलमध्ये, तिथं जवळ होतं त्या ठिकाणी जेवण करण्यासाठी. आता आम्ही फायनली हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता बसलेलो आहोत. तर या ठिकाणी मी सर्वांची शूटिंग करत होते की जेवायला आलेले. ही मॅडमची मुलगी होती स्वरा आणि इतर पण मॅडम, ह्या दोघी मॅडम, कचरे मॅडम आणि नांदे मॅडम आणि त्यांची मुलगी आराध्या. त्यानंतर मी स्वराला माझी शूटिंग काढ म्हणलं थोडीशी, तर ते आमच्या गप्पा चालू होत्या तेव्हाच तिनं शूट केलेलं आहे. तर पाहू शकताय छान वाटत होतं, कारण की ऑर्डर येईपर्यंत आम्हाला वेट करावा लागला होता ना. त्यानंतर आम्ही मसाला पापड ऑर्डर केला सुरुवातीला. तर तो मसाला पापड या ठिकाणी आता पाहू शकताय तुम्ही आलेला आहे आणि हा आहे मसाला पापड. छान होतं मसाला पापड पण छान वाटला त्या ठिकाणचा. तर आता आम्ही सर्वजणांनी मसाला पापड पापड खाल्लेला आहे. तर पाहू शकता या ठिकाणी स्वरा पण मन लावून पापड खात होती, आराध्या पण खात होती. आणि आता फायनली आम्ही आत आत्ता पाहू शकता हे जेवण आलेलं आहे. या ठिकाणी आम्ही एक पनीर भाजी बनवली होती आणि काजू करी आणि छानपैकी आता आम्ही जेवण करणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत. तर पाहू शकताय कसा वाटला हा व्हिडिओ, नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.